श्री. मनोहर मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेत मी कवी सुधाकर भामरे, बडोदा, गुजरात माझी स्वरचित कविता "आठवा रे बाप" सादर करीत आहे. आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप, आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप, सोडू नका हो तुम्ही बापाची साथ, सोडू नका हो तुम्ही बापाची साथ. आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप, आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप. नाव बापाचे घेता रक्त ओतू येई, नाव बापाचे घेता रक्त ओतू येई, बापासाठी तुम्ही केले का हो काही? ज्याने तुमच्यासाठी मुठीत धरला साप. आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप, आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप. शेताला लागे झालर हिरवाईची, शेताला लागे झालर हिरवाईची, रंगछटा त्यावर बापाच्या कष्टाची, घाम पडून बापाचा दिसे तोल माप. आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप, आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप. शेतामंदी पावसाने होती पिके चिंब, शेतामंदी पावसाने होती पिके चिंब, पावसाच्या दग्याने होते सुगी मंद, डोके धरुणी हाती आक्रंदतो बाप. आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप, आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप. पायी पायी जोडून घरदार करतो, पायी पायी जोडून घरदार करतो, लेकरांना आपल्या आसरा देतो, जाना तुम्ही त्याच्या श्रमाचे हो माप. आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप, आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप. हाय उपस करुनी आटापेटा करतो, हाय उपस करुनी आटापेटा करतो, चिमटापोटी देऊनी घास तुम्हा भरवतो, सावकारा पुढे झुकतो आस. आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप, आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप, सोडू नका हो तुम्ही बापाची ही साथ. आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप, आठवा रे बाप तुम्ही आठवा रे बाप. नमस्कार.